난 구름 위를 날고
प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असते, लय जण स्वप्न आहे की एखादा लहान चुकला प्लॉट घ्या आणि त्याच्यावर एखादं टुमदार घर बांधा. आयुष्याची झीज होते, म्हणजे पुरं अंग असं खय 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 झिजते, मग आपलं घर बांधल्या जाते. तर आज परतवाडा शहरात लय मोठ्या प्रमाणात, लय म्हणजे जिकडे तिकडे लेआउट पडत आहे, पण परतवाडा शहरातल्या म्हणजे परतवाडा ते अमरावती रोडवर आपलं ते महालक्ष्मी मंगल कार्यालय नाही काय, मळगे भाऊचं त्याच्या पाठीमागं, अरे बापरे, लेआउट आहे का काय वे राजेहो. म्हणजे प्लॉट विकायच्या आधी या लेआउटात इतक्या काही सुविधा करून ठेवल्या की तुम्ही जर म्हणसाल ना खरंच लेआउट असा तर असं घेऊ ना पुरी पुरी माहिती आणि भाव विचारू काय आहे. तर माझ्यासोबत या प्लॉटचे जे विकणारे आहेत आकाश दादा आहेत. आकाश दादा, नंबर 1 कृष्णा व्हॅली आलो होतो राजेहो, काय मस्त परिसर आहे, अष्टमहासिद्धीचं पतित पावन स्थळ आहे. काय म्हणते पहिल्याचा प्रतिसाद आणि एकदम दुसरं लागेच लावलं बुवा तुम्ही तर.
यामध्ये तर असं आहे दादा, तुमचं तर आधी आमच्या कृष्णा व्हॅलीमध्ये स्वागत आहे. पहिल्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही आले होते, बरोबर आहे? तर त्यामधला आता आमचं एकही प्लॉट शिल्लक नाही आहे. तुमच्या बातमीनंतर एवढा प्रसार प्रचार झाला आमच्या लेआउटचा का एकही प्लॉट शिल्लक नाही राहिला. 127 प्लॉट पैकी आता पूर्ण प्लॉट विकले गेले आपले. मग आता त्यालाच लागून एक दुसरा पार्ट आपण सेकंड पार्ट चालू केलेला आहे, कृष्णा व्हॅली भाग 2. यामध्ये आपण त्याच्यापेक्षा एकदम खास डेव्हलपमेंट देतो. म्हणजे सिमेंटचे रस्ते आहेत, सिमेंटच्या नाल्या आहे, गार्डन वगैरे एकदम पूर्ण एकदम टकाटक डेव्हलप करून राहिलो.
म्हटलं होतं की बा कृष्णा एक जे होती पुऱ्या पुरं गेलं. पण कसं आहे राजे, लेआउट टाकलं मी जातो ना, लोक त्या एक दिवस इतक्या तक्रारी घेऊन येतात. ते एक धारणी रोडचं लेआउट आहे, लेआउट तर मालकानं पुरं विकलो नाही, त्या ठिकाणी नाली नाही, रस्ता नाही राजे, पोल. असं नका करा बा कोणा गिरायकासोबत, नाही तर अंगावर येतील ना लोक.
बरोबर आहे, बरोबर आहे प्रवीण दादा, तुमचं अगदी बरोबर आहे. कृष्णा व्हॅली म्हणजे एक परतवाड्यात असं नाव झालेलं आहे, कृष्णा व्हॅली म्हणजे एक डेव्हलपमेंटची हमी आहे, बरोबर आहे. आम्ही म्हणजे यामध्ये जे तुम्ही कोणत्याही कान्याकोपऱ्यात जा, पूर्ण पक्के रस्ते आहे, पूर्ण पिण्याच्या पाईपलाईन पासून आपण सर्व यामध्ये पूर्ण व्यवस्था केलेली आहे. म्हणजे तुम्ही चारही साईडला जर फिरले तर वॉल कंपाऊंड वगैरे तुम्हाला सर्व इथे ओके दिसेल.
कसं आहे भाऊ, माणसाले सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी. काय राजू, काही काही ठिकाणी इतके वज्जर वाक्यात प्लॉट ते इकले आणि बोर जर करतो म्हटलं जरा खडकाच आहे ना, पाणी लागत नाही. पाण्याची नाराजी नाही झाली पाहिजे लोकांची फक्त या ठिकाणी.
नाही, यामध्ये कसं आहे प्रवीण दादा, तुम्ही इथे जर पाहिलं तर आम्ही आमचं ओपन स्पेस मध्ये 40,000 फुटाचा आमचा ओपन स्पेस आहे. त्यामध्ये आम्ही पूर्ण मोठं बोरवेल केलेलं आहे. त्या बोरवेल वरून पूर्ण प्रत्येक प्लॉट पर्यंत नळ कनेक्शन करून नळ कनेक्शन काढून दिलेलं आहे. म्हणजे इथे काही पाण्याची प्रॉब्लेमच नाही येणार. आणि प्रत्येक जे कोणी घर बांधणारा जो कोणी कस्टमर राहील, त्याला घर बांधायचं आहे, त्याला म्हणजे बोरवेल करायची काही गरज नाही पडणार. म्हणजे त्याचा लागणारा जो 1 लाख रुपये, 1.25 लाख रुपये, 1.5 लाख रुपये जो खर्च आहे, त्याला म्हणजे तो लागणारच नाही. म्हणजे इथं पाणी वगैरे इथं सर्व ओके त्याला रेडी भेटेल.
तर गोष्ट कशी आहे, एखाद्या वेळेस आता काय पहिले हरकत राजू बेपतान घरण ते पान्नान ते काही राहिलं नाही. आता लोकांना कसं आहे, जरासं लेआउट मध्ये घर, लेकराले खेळा गेले, गार्डन, मंदिर गिंदिर, काही प्ले ग्राउंड, एखादा जिम जिम काही आहे का नाही व्यवस्था या ठिकाणी केली? नाही तर करसाल असं आणि भलके दाखवसाल बा.
नाही, नाही, आता तुम्हाला मी सांगितलं, आधीच सांगितलेलं आहे, कृष्ण व्हॅली म्हणजे एक डेव्हलपमेंटची हमी, बरोबर आहे. पूर्ण परतवाड्यात आता कोणत्याही कानाकोपऱ्यात जर तुम्ही कृष्ण व्हॅलीचं नाव विचारलं तर एक ग्राहकाचा एक विश्वास तयार झालेला आहे. जे आधीच्या लेआउटमध्ये आपलं भाग 1 मध्ये जे आपण डेव्हलपमेंट दिलेलं आहे, म्हणजे जे कमिटमेंट केलेली होती आपण, ते सर्व स्पॉटवर कस्टमरला आपण 100% दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हे गार्डनचं वगैरे डेव्हलपमेंटचं जे विचारलं, आमचा हा जो नवीन लेआउट मधला जो ओपन स्पेस आहे, हा 40,000 फूट मध्ये ओपन स्पेस आहे. यामध्ये मंदिर, जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांची खेळणी, ओपन जिम, पूर्ण ते वॉल कंपाऊंड जे राहील गार्डनचं, ते कॉलमच्या भिंतीपासून पूर्ण ग्रिल लावून आपण तयार करून राहिलो आहे. त्याला पूर्ण कलर पेंट वगैरे आपण इथे सर्वच देतो. म्हणजे वृद्धांना एकदा कधी गार्डन मध्ये ते आले का त्यांना व्यायाम करण्यापासून तर मंदिरात एकदम निसर्गरम्य वातावरण दिसेल त्याला. म्हणजे जसं आमच्या लेआउटचं कृष्ण व्हॅली नाव आहे, तसं त्याला असं वाटेल का आपण का वृंदावनात आलेलो आहे, त्याच पद्धतचं आमचं इथं डेव्हलपमेंट चालू आहे.
कसं आहे, एवढं चांगलं राजू, मी पाहिलं ना तुमचं एकदम खरंच म्हणजे असं वाटते की बा नाही अशा ठिकाणी एखादा आपलं घर किंवा प्लॉट असा. भाव सांगा ना बाबा, कसा आहे भाव? नोट करे गोट, चिल्लर करे विचार मा, म्हणजे फार महत्वपूर्ण गोष्ट आहे इथं.
बरोबर आहे ना प्रवीण दादा, यामध्ये तर असं आहे, जेव्हा आपण आपल्या लेआउटची आधी तुम्ही जी जाहिरात दिली होती आमची कृष्ण व्हॅली भाग 1 ची, तर इथे आम्हाला एवढा जबरदस्त प्रतिसाद भेटला लोकांचा, आपल्या परतवाडा पूर्ण आजूबाजूला पूर्ण ग्रामीण भागातून. म्हणजे आमचे 127 प्लॉट तर विकलेच विकले, पण 100 नाव आम्हाला वेटिंगवर आले कस्टमरचे, का बा तुमचं लगेच जर चालू झालं तर आम्हाला कुठं कळवा, परतवाड्यात कुठेही असो. तर मग काय आपल्याला बाजूनच एकदम धुऱ्याला धुरात चालू केला ना. आणि एकदम प्रतिसाद जबरदस्त, ग्राहक येऊन राहिले आणि आपलं डेव्हलपमेंट तुम्ही काय पाहता, तुम्हाला इथे दिसूनच राहिलेलं आहे. म्हणजे आम्ही जे सांगतो ते सुरुवातीला आधी करतो, त्यानंतरच प्लॉट बुकिंग चालू करतो. आणि भावाचा जो विषय आहे, भाव आपण इथे 991 रुपये रेट काढलेला आहे.
तर आता कसं आहे, तुम्ही 991 रुपये भाव सांगितला राजू. आता कसं आहे, एवढी मोठी रक्कम नाही राहत ना बा. या वर्षी तसं पिका पाण्यानं की नाही भल्ला हात दाखवला ना, तर समजा माझ्याजवळ आता 10 लाख रुपयाचा आपला प्लॉट होय, 3-4 लाख रुपये जर नगद असतील, तर माझे काही पैसे जराशी उधार ठेवसाल का बा तुम्ही?
प्रवीण दादा, यामध्ये काही चिंता करायचं कामच नाही आहे. इथे महत्वाचं म्हणजे आपण 12 महिन्याच्या सुलभ किस्तीवर प्लॉट देऊन राहिलो. इथे फक्त तुम्हाला प्लॉट बुकिंग केल्यानंतर फक्त 30% पेमेंट द्यायचं आहे. ते तुमचं जे 70% पेमेंट राहील ते तुम्हाला एका वर्षात देता येईल. त्यामध्ये 1-2 महिने जास्तही झाले तर काही चिंता करायचं काम नाहीये. ह्या पद्धतीचे आपले रेट राहतील.
बरं, हे कागदपत्र क्लिअर आहेत का नाही जागेच्या?
कागदाचं तर तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. NA, TP सर्व सँक्शन आहे आपलं. प्रत्येक प्लॉटचे सातबारे रेडी आहे. 12 महिन्याची तर मुदत देऊनच राहिलो आपण. तुम्ही जर म्हटलं मला उद्याही खरेदी करायचं आहे, तर आपण डायरेक्ट उद्या रजिस्ट्री करू शकतो. इथं म्हणजे काहीच टेन्शन नाही आहे. डॉक्युमेंट, डेव्हलपमेंट आणि एकदम व्यवहार पारदर्शक. इथं तुम्हाला प्लॉट घ्यायच्या वेळेस अतिरिक्त काही खर्च लागणार नाही. इथं तुम्हाला काही ब्रोकरशिप द्यायला लागत ना, काही दलाली नाही द्यायला लागत ना, इथं कोणतं कमिशन द्यायला लागत. ज्या रेटनी तुम्ही प्लॉट घ्याल तेवढेच तुम्हाला इथं टोटल पैसे द्यायचे आहे. बाकी अतिरिक्त काहीच चार्ज लागणार नाही इथे.
तर मी आज आलो होतो कृष्णा व्हॅली. कृष्णा व्हॅली क्रमांक 1 मी दाखवली ती आपलं अष्टमा सिद्धी पाहणार राजा मंदिर असून असं दिसते, ते दिसलं काय? अरे बापरे, कृष्णा म्हणजे अष्टमा सिद्धीचं मंदिर असूनच दिसते ना. हा रस्ता अष्टमा सिद्धीला जाणारा रस्ता इकडच्या बाजूनं, आणि दुसऱ्या बाजूने जर तुम्ही आले समजा महालक्ष्मी जे मंगल कार्यालय आहे, म्हणजे इकडच्या हातावर ते हातावर तुम्हाला महालक्ष्मी मंगल कार्यालय दिसते की नाही, जिओचा पंप आणि महालक्ष्मीचं जे मंगल कार्यालय आहे या दरम्यान एक जो रस्ता आहे तो सरकार टिपर रस्ता या ठिकाणी येते. म्हणजे लेआउट असा तसं नाही, लेआउट टाकतात राजू, नाली नसते, रस्ता नसते आणि खांबे नाहीत राहत ना लोक. त्या एसडीओ तक्रारी आहेत ना, परत वाढले सहा सहा जणांच्या तक्रारी माझ्या कसं आहे, पण जाऊ द्या, मी ते उकीर काढत नाही. पण हे की नाही मला बरं वाटलं. म्हणजे 991 रुपये भाव ठेवला आहे. तुम्ही 30% पैसे नगद भरा आणि एका वर्षी 1-2 महिने मा नाव सांगून तुमचे पैसे पुढे सरकतात, टेन्शन येऊन. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, इथं दलाली कमिशन काहीच नाही, 2% इकडून 2% तिकून, 10 लाख रुपयावर तसेच तर राजू काय ते बराच बराच इतंब आहे. या ठिकाणी तुम्हाला म्हटलं 1 रुपयाची दलाली लागणार नाही. तुम्हाला जर प्लॉट घ्यायचा असेल इन्व्हेस्टमेंट म्हणून काय, इकडच्या बाजूने आता अष्टमा सिद्धी आहे, एखादं जर रहिवासी हॉटेल टाका, काही दुकानं टाका, हॉटेल टाका, ह्या साऱ्या गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. प्लॉट एकदा पाहून घ्या ना. अरे पहिल्या नजरेतच तुमची सोयरीक पक्की होते ना.